अहमदनगर महाकरंडक स्पर्धेतील कलाकारांचा उत्साह आणि नगरकरांचे कलाप्रेम पाहून चंदेरी दुनियेतील भविष्यातील तारे नगरमधूनच घडतील असा विश्वास सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने व्यक्त केला. अनुष्का मोशन प्रायोजित व महावीर प्रतिष्ठान आयोजित अहमदनगर महाकरंडक स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या.
अनुष्का मोशन प्रायोजित व महावीर प्रतिष्ठान आयोजित अहमदनगर महाकरंडक स्पर्धेचे उद्घाटन नुकतेच माऊली संकुल सभागृहात संपन्न झालं. या उद्घाटन प्रसंगी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, केतकी माटेगावकर यांच्यासह आमदार संग्राम जगताप, महापौर अभिषेक कळमकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महाकरंडक स्पर्धेचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजनाने करण्यात आले. यावेळी अहमदनगर महाकरंडकचे अध्यक्ष तथा उद्योजक नरेंद्र फिरोदिया, आशाताई फिरोदिया, दिग्दर्शक सुजय डहाके यांच्यासह स्पर्धेचे परीक्षक अमित भंडारी, हेमांगी कवी, प्रवीण तरडे उपस्थित होते. अहमदनगर महाकरंडक स्पर्धेला दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत आहे. राज्याबाहेरूनही अनेक संघ या स्पर्धेत भाग घेण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र येत्या चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील निवडक सत्तावीस संघही आपली कला सादर करणार आहेत. करंडक स्पर्धेच्या या चौथ्या वर्षी आयोजकांनी या स्पर्धेला आणखीन विशेष केले आहे. या स्पर्धेचं परीक्षण डिजिटल पद्धतीने करण्यात येत असून व्ह्युअर चॉईस अवॉर्डही देण्यात येणार आहे. शहर व जिल्ह्यातील कलाकारांसाठी हे व्यासपीठ स्टार्टअप ठरणार अशी प्रतिक्रिया व्यक्त करत या महाकरंडक स्पर्धेसंदर्भात नरेंद्र फिरोदिया यांनी अधिक माहिती दिली.
आपण आजकाल एक शब्द ऐकतोय किंवा एक कन्सेप्ट फार आत्ताच ऐकतोय, स्टार्टअप. तर माझ्या हिशोबाने सर्व रंगकर्मीसाठी अहमदनगर महाकरंडक एक सर्वात मोठा स्टार्टअप आहे, कारण इथं येऊन आपण आपली एकांकिका सादर करू शकतो आणि आपल्या आपली जी नवीन संकल्पना आहे, स्टार्टअप म्हणजे आज एक ज्यांच्याकडे एक नवीन संकल्पना आहे ते घेऊन ते पुढे काहीतरी एक सुरुवात करतात किंवा एक नवीन प्रोजेक्ट सुरू करतात. तसंच आपल्या नवीन संकल्पना, एकांकिकामधील आपल्या कल्पना, त्यासाठी अहमदनगर महाकरंडक हा स्टार्टअपचा व्यासपीठ आहे हा मला वाटतं. कारण हिथून जसं एक स्टार्टअप जर चांगला असला तर त्याला भरपूर फंडिंग मिळतो, तो अजून मोठा होतो. तसेच जर आपले एकांकिका किंवा आपली संकल्पना चांगली असली तर माझ्यासारखा एक दिग्दर्शक, माझ्यासारखा एक निर्माता, सुजय सारखा किंवा प्रवीण तरडे सारखा दिग्दर्शक शंभर टक्के हितून एखादी संकल्पना घेऊन त्याला मोठ्या पडद्यावर सादर करण्याची संधी दिली जाईल. या वर्षी आपण अजून ऐकतो डिजिटल इंडिया, तर आम्ही सुद्धा अहमदनगर महाकरंडकला डिजिटल केलंय आणि आमचे जे परीक्षक आहेत त्यांना एक विशेष टॅब दिला आहे. त्या टॅबवरच प्रत्येक एकांकिकाचं स्कोरिंग होतंय, पेपरलेस झालोय आणि एक डिजिटल इंडियाची सुरुवात सुद्धा अहमदनगर महाकरंडकनी आपल्या पद्धतीने केली आहे.
यावर्षी व्ह्युअर्स चॉईस अवॉर्ड हा एक नवीन अवॉर्ड आम्ही सुरू केलाय की जो आपण फेसबुकवर जाऊन किंवा आमच्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला पसंत पडलेली एकांकिकाला तो अवॉर्ड देऊ शकतो. तर एक आपल्याला व्ह्युअर्स मधून सुद्धा त्यांना कुठली एकांकिका पसंत पडली त्याची माहिती आम्हाला अहमदनगर महाकरंडकच्या संयोजकांना कळेल. मला फार आनंद आहे की आज सोनाली आपला वेळ काढून अहमदनगर महाकरंडकच्या उद्घाटनासाठी आली आहे. ती एकांकिकामधूनच आज इतक्या मोठ्या स्टेजवर आहे आणि मला खात्री आहे की हा उत्साह पाहून तिला सुद्धा वाटत असेल की परत आपण एखादी एकांकिका करावी.
तर नाट्यक्षेत्रात उत्साही तरुण तरुणींना प्रोत्साहन देण्यासाठी अनुष्का मोशन व महावीर प्रतिष्ठानचे हे कार्य अतिशय कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप व महापौर अभिषेक कळमकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
नरेंद्र फिरोदे असो किंवा महावीर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य असतील, यांचं नेहमीच एक काहीतरी नवीन करून दाखवण्याचं की ज्याच्यातून एक तरुण पिढीला एक प्लॅटफॉर्म मिळेल, त्याच्यातून एक संधी त्यांना संधी देण्यात येईल. आणि अशा प्रकारे आज सुद्धा या महाकरंडकद्वारे निश्चितच याच्यातून अनेक मोठे व्यासपीठ देखील या कलावंतांसाठी घडल, याचे काही बोलायला काही हरकत नाही.
स्पर्धेच्या माध्यमातून कलाकार तयार होतात आणि ते कलाकार तयार होण्याकरता आपल्यासारख्या लोकांची खरं तर आपलं महावीर प्रतिष्ठान असेल, नरेंद्र भाऊ असतील, आपल्या सर्वांचं एक योगदान याच्यामध्ये आहे. तर निश्चित या आपण जे काय कार्य सुरू केलं असंच पुढच्या काळात देखील चालू राहू. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज आपण उल्लेखनीय अशी कामगिरी करताय, तर त्या त्या कामाला देखील मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
तर अहमदनगर महाकरंडक स्पर्धेला शुभेच्छा देत अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
या पिढीची खूप गरज आहे. जे काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, ज्या प्रकारे आपण असं म्हणतोय की फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतात चांगल्या पद्धतीची नाटकं आणि सिनेमे होतात असा विश्वास जर आपण आपल्यापुरता निर्माण करत असू तर त्याचं चांगल्या पद्धतीनं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी अशा प्रकारचे नेते खूप गरजेचे आहेत. त्यामुळे तुम्हाला दोघांना विशेष शुभेच्छा मी देते की तुम्ही नक्की आज आम्हाला दिलेली सगळी वचनं लक्षात ठेवा आणि हे आश्वासन आश्वासन न राहता तुम्ही खरं करून दाखवालच, याबद्दल मला खात्री आहे. स्पर्धकांसाठी मला विशेष आनंद होतोय कारण त्यांना इतके तोलामोलाचे परीक्षक लाभलेले आहेत. अमित हा त्याच्या क्षेत्रातला मोठा माणूस आहे, प्रवीण आणि हेमांगी हे दोघेही, हे तिघं परीक्षक जेव्हा आपण पाहतो, म्हणजे मी पाहिले तेव्हा मला परीक्षकांचा पॅनल वाचूनच एवढा आनंद झाला की ही ह्या मातीतनं पुढे आलेली माणसं आहेत आणि ती अजूनही या मातीला विसरलेली नाहीयेत. त्यांनी त्यांनी फार चांगल्या प्रकारे आपल्या कलेवर प्रेम तर केलेलंच आहे, पण अशा प्रकारे प्रेम नाही केलेलं की एक यशाचं शिखर गाठल्यानंतर ते पहिल्या पायरीला विसरले.
विनामूल्य प्रवेश असलेल्या या महाकरंडक स्पर्धेचा लाभ नगर रसिकांनी घ्यावा व राज्यस्तरीय या एकांकिका स्पर्धेला प्रोत्साहन द्यावं असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी Mohsin Qureshi, ATV news, Ahmednagar.